नाशिक पोलीस आयुक्तालयातील गंगापूर पोलीस ठाण्यातील पोलीस अंमलदारांचा शुक्रवार दिनांक 24 ऑक्टोबर रोजी सकाळी दिंडोरीतील राशेगावजवळ रस्ते अपघातात मृत्यू झाला. ते मूळ गावी दिवाळी साजरी केल्यावर गंगापूर पोलीस ठाण्यातील कर्तव्यासाठी हजर होण्यास निघाले असताना हा अपघात झाला. या घटनेमुळे नाशिक शहर पोलीस दलावर शोककळा पसरली आहे. रणजित मुरलीधर अपसुंदे, वय 38, मूळ राहणार जांबुंटके, तालुका दिंडोरी, सध्या राहणार नाशिक असे मृताचे नाव आहे. रणजित अपसुंदे हे गंगापूर पोलीस ठाण्यात नियुक्तीस होते. दिवाळीनिमित्त ते 3 दिवसापूर्वी मूळ गावी जांबुंटके येथे गेले होते. रजा संपल्याने ते गंगापूर पोलीस ठाण्यातील CR मोबाईलवर सकाळी 9 वाजता हजर होण्यासाठी सकाळी 7 वाजता होंडा सिटी कारने MH 01 BU 8885 नाशिककडे निघाले. राशेगाव जवळील फॉरेडेन कंपनीजवळ रस्त्यावरून भरधाव वेगाने आलेल्या आयशर वाहनाने GJ 15 AT 5031ला धडक दिली. या अपघातात अपसुंदे यांना गंभीर दुखापत झाल्याने पथकाने त्यांना जिल्हा रुग्णालयात दाखल केले. मात्र डॉक्टरांनी तपासून करत मृत घोषित केले. मृत अपसुंदे यांच्या पश्चात पत्नी, दोन मुले असा परिवार आहे. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.